श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री शिवाय नमस्तुभ्यं. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. नमस्कार मैत्रिणींनो, श्रावणातील पुत्रदा एकादशी ही मंगळवार दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आहे. हा योग सातशे वर्षांनी आलेला आहे. या दिवशी मंगळवारची पुत्रदा एकादशी असून इंद्र इंद्रयोग बनत आहे. त्या दिवशी राजयोग, भाग्योदय, पुत्रप्राप्ती, संरक्षण हेतू प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला काही प्रभावशाली उपाय करायचे आहेत. तेच आज आपण आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. पौराणिक मान्यतेनुसार पुत्रदा एकादशीचे व्रत केल्याने निपुत्रिक जोडप्यांना पुत्रप्राप्तीचे प्रा सुख प्राप्त होते. मुलांच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत केले जाते. श्रावणातील पुत्रदा एकादशी असल्यामुळे भगवान श्रीहरी चातुर्मासामध्ये क्षीरसागरामध्ये शेषनागावर योगनिद्रेत जातात, म्हणून हे कार्य भगवान शिवशंकरांकडे सोपवले जाते. योगायोगाने भगवान शिव हे अखंड श्रावणामध्ये सूक्ष्म स्वरूपात पृथ्वी तलावावर वास करत असतात. श्रावणातील पुत्रदा एकादशी दिवशी भगवान श्रीहरी विष्णूबरोबर भगवान शिवशंकरांची मनोभावे पूजा केली जाते. संतान प्राप्तीसाठी, पुत्रप्राप्तीसाठी पुत्रदा एकादशीला विशेष महत्त्व आहे. तसेच मनोभावे एकादशीचे व्रत केल्यास भगवान विष्णू प्रसन्न होतात, आपली इच्छा पूर्ण करतात. श्रावणामध्ये येणाऱ्या पुत्रदा एकादशीला मुलांच्या सुख समृद्धी आणि कल्याणासाठी मनोभावे व्रत करतात, उपासना आराधना केली जाते. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीसोबत बालगोपालाची विधिवत पूजा करावी. या दिवशी बालगोपालांना पंचामृताने अभिषेक करावा. या मुलांच्या आयुष्यातील सर्व समस्या कमी होतात. त्यानंतर पुत्रदा एकादशीला तुळशीची पूजा करणे अतिशुभ मानले जाते, कारण भगवान विष्णूला तुळस प्रिय आहे. या दिवशी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावावा, यामुळे मुलांच्या जीवनातील सर्व समस्या कमी होतात. आता आपण पुत्रदा एकादशीचे काही प्रभावशाली उपाय बघूयात. नंबर एक, पुत्रदा एकादशी दिवशी इंद्रयोग आणि श्रावण महिन्यातील पुत्रदा एकादशी असल्याने या दिवशी राजयोग, भाग्योदय, पुत्रप्राप्ती, संरक्षण हेतू यासाठी एक असोला नारळ घेऊन त्याच्यावरती कुंकाने श्री असे लिहावे. त्याच्यावरती थोड्याशा अखंड अक्षता अर्पण करून भगवान श्री हरी विष्णूंचे स्मरण करून पिंपळाच्या झाडाखाली अर्पण करावे आणि अर्पण करत असताना तुमची जी काही मनोकामना आहे ती सांगावी आणि एक दिवा प्रज्वलित करावा. त्यानंतर एका तांब्याच्या भांड्यामध्ये जल घेऊन त्यामध्ये गूळ आणि मिश्री टाकून पिंपळाच्या वृक्षाखाली गुळ मुळामध्ये हे जल अर्पण करावे. तीन परिक्रमा कराव्यात आणि त्या परिक्रमा करत असताना इंद्रदेवाला मनोभावे प्रार्थना करावी, मला संतान प्राप्ती, प्रतिष्ठा, धन प्रदान करा. दोन, श्रावण महिन्यातील पुत्रदा एकादशी दिवशी एका तांब्याच्या भांड्यामध्ये थोडेसे गंगाजल आणि पाणी घेऊन त्यामध्ये पाच वृक्षाची पाने, कुठल्याही पाच वृक्षाची पाने, पिंपळ, वड, आवळा, बेल, शमी किंवा तुमच्याकडे जे अवेलेबल असेल त्या झाडाची पाच पाने घेऊन ही पाने शिवलिंगावर अर्पण करा. त्यानंतर एकशे आठ वेळा अखंड तांदळाचे दाणे मनोभावे ओम नमः शिवाय मंत्राचा जप करत अर्पण करा. प्रत्येक अखंड तांदूळ अर्पण करताना संतान प्राप्तीसाठी किंवा संतान सुखासाठी इच्छा भगवान शिवासमोर व्यक्त करा. भगवान शिव तुमची इच्छा नक्की पूर्ण करतील. तीन. आध्यात्मिक पुराणात असे म्हटले आहे की पुत्रदा एकादशी दिवशी प्रथम नंदी महाराजांच्या कानात इच्छा सांगावी, त्यानंतरच भगवान शिवशंकरांना आपल्या मनातील इच्छा सांगावी. ती इच्छा लवकर पूर्ण होते. प्रथम भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करावी. नंतर नंदी महाराजांना एक लोटा जल, फुले, दूध अर्पण करून नंदीच्या डाव्या कानात कोणाशीही न बोलता आपली इच्छा आहे या कानात इच्छा सांगितल्यामुळे तुमची मनोकामना महादेवापर्यंत पोहोचते. इच्छापूर्ती ओमचा उच्चार नक्की करावा. बोलताना तोंड झाकून घ्यावे जेणेकरून कोणी ऐकणार नाही. चार. शिवपुराणानुसार श्रावणातील पुत्रदा एकादशी दिवशी ज्या पती पत्नीला तीस पस्तीस वर्ष झाले पुत्र प्राप्त होत नसेल तर श्रावणातील पुत्रदा एकादशी दिवशी तुम्ही एक वाटी साबुदाणा खीर बनवावी. आता हे एक वाटी साबुदाणा खीर, एक वाटी शुद्ध गाईचे तूप आणि भगवान शिवशंकरांच्या पूजेसाठी पूजेचे साहित्य, बेलपत्र, फूल, चंदन आणि शुद्ध जल हे शिवमंदिरामध्ये घेऊन जावे. भगवान शिवशंकरांच्या शिवमंदिरात श्रद्धापूर्वक भक्तिभावाने शिवाची विधिवत पूजा करून घ्यावी. त्यानंतर एक वाटी साबुदाणा खीर आणि तुपाची एक वाटी भगवान शिवशंकरांसमोर अर्पित करावे. त्यानंतर दोन बेलपत्र ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत शिवलिंगावरती अर्पण करावे. तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. तिथे थोडा वेळ बसून भगवान शिवशंकरांचे स्मरण करावे. भगवान शिवाला तुमची जी काही मनोवांछित इच्छा आहे, पुत्रप्राप्तीसाठी असो किंवा मुलांच्या सुखसमृद्धी जीवनासाठी असो, मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर त्यातील दोन्ही बेलपत्र उचलून घ्यावेत. एक बेलपत्र भगवान शिवशंकरांच्या शिवमंदिरात तुम्ही बसून खावे. त्यानंतर दुसरे बेलपत्र घरी घेऊन यावे. पतीला खायला द्यावे. खात नसतील तर जेवणामध्ये द्यावे. भगवान शिवशंकरांच्या आशीर्वादाने तीन महिन्यामध्ये तुम्हाला पुत्रप्राप्ती अवश्य होते. फक्त श्रद्धा आणि विश्वास खूप महत्त्वाचा आहे. पाच. तुमची मुलं नोकरी करत असतील, मुलांच्या करिअरमध्ये किंवा व्यवसायामध्ये जीवनामध्ये खूप प्रगती करायची असेल किंवा लहान मुलं शिकत असतील, त्यांची बौद्धिक क्षमता वाढत नसेल किंवा सतत किरकिर चिडचिड करत असतील, श्रावणातील पुत्रदा एकादशी आहे तर या एकादशी दिवशी दिवसभरामध्ये केव्हाही एक अखंड असोला नारळ घ्यावा. त्या नारळाला लाल कलावा म्हणजे लाल धाग्याने अकरा वेळेस गोलाकार गुंडाळून घ्यावे. तो लाल धागा गुंडाळत असताना मनामध्ये भगवान शिवशंकरांचा अवतार असणारे श्रंभेश्वर महादेवाचे स्मरण करावे. त्यानंतर तो नारळ कुठेही नदीत असेल तिथे वाहत्या पाण्यामध्ये भगवान श्री हरी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मनात स्मरण करून अर्पित करावा. तुमच्या मुलांच्या प्रत्येक कामात, प्रत्येक क्षेत्रात यश प्राप्त होईल. सहा. श्रावणातील पुत्रदा एकादशी दिवशी रात्री बारापर्यंत निरंकार उपवास केल्याने हे व्रत मानले जाते. त्यानंतर कुठल्याही लक्ष्मी नारायण मंदिरामध्ये किंवा भगवान श्री हरिविष्णूंच्या मंदिरामध्ये जाऊन एक बासरी, एक पिवळे वस्त्र घेऊन त्यामध्ये असोला नारळ म्हणजे साल न काढलेला नारळ गुंडाळून भगवान श्रीहरीला अर्पण करावा आणि मनोभावे प्रार्थना करावी की आम्हाला लवकरात लवकर संतान प्राप्त व्हावा. त्यानंतर भगवान श्री हरिविष्णूला माखन मिश्री मनोभावे अर्पण करावी. सात. श्रावण महिन्यातील पुत्रदा एकादशी दिवशी घरच्या शिवलिंगावरती भगवान शिवशंकरांची विधिवत पूजा करून एकवीस किंवा एकशे आठ बेलपत्र घेऊन त्याच्यावरती पिवळ्या चंदनामध्ये गुलाबजल अत्तर मिक्स करून किंवा कुठलेही तुमच्याकडे असेल ते अत्तर मिक्स करून गोपाल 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 असे लिहून मनोभावे अर्पण करावे. असे केल्याने तुमच्या मुलाला सुख समृद्धी तर प्राप्त होतेच, तसेच ज्या स्त्रीला मूल नाही तिची इच्छा लवकर पूर्ण होते. आठ. पुत्रदा एकादशी दिवशी जर तुमच्या कुंडलीत शनिदोष असेल आणि तुम्हाला त्यामुळे समस्या येत असतील, मग ते पुत्रप्राप्तीसाठी असो किंवा तुमची मुले तुम्हाला खूप त्रास देत असतील, किरकिर करत असतील, तर त्यातून बाहेर पडण्यासाठी श्रावणातील पुत्रदा एकादशीच्या रात्री शिवलिंगावर मनोभावे चिमूटभर का होईना काळे तीळ अर्पण करा. असे केल्याने शनिदोषापासून मुक्ती मिळते आणि अडचणी अडथळे दूर होतात असे मानले जाते. नऊ. पुत्रदा एकादशी दिवशी भगवान शिवशंकरांचा अवतार असणारे अवधूतेश्वर महादेव यांचे स्मरण करून नाव घेऊन एक पिंपळाचे पान घ्यावे. ते पान शिवलिंगावरती अर्पण करावे. जर तुम्हाला हा उपाय घरच्या शिवलिंगावर करत असाल तर दिवसभर ते पान तिथेच ठेवावे. जर शिवमंदिरात जाणार असाल तर शिवमंदिरात थोडा वेळ बसून ते पान उचलून आणावे. या पानाला रात्री गाईच्या दुधात उकळवा. त्यानंतर हे दूध थंड झाल्यानंतर पती पत्नी दोघांनी हे दूध मनोभावे प्यावे. हा उपाय सलग पुत्रदा एकादशी दिवशीपासून तीन महिने केल्याने संतान प्राप्त होते असे म्हटले जाते. दहा. पुत्रदा एकादशी दिवशी भगवान शिवशंकरांना दूध, केशर, मध आणि बेलपत्र एका तांब्याच्या तांब्यामध्ये मिश्रण करून त्याने अभिषेक करावा. जीवनामध्ये येणारे सर्व संकट भगवान शिव स्वतः स्वतःवर अवल घेतात आणि आपले रक्षण करतात. अकरा. पुत्रदा एकादशी दिवशी भगवान लड्डू गोपालांची विधिवत पूजा करून अभिषेक करून तुळशीच्या माळेने एकशे आठ वेळा ओम देवकी सुत गोविंद वासुदेव जगतपते देही मे तनयम कृष्ण त्वामहं शरणं गत या मंत्राचा मनोभावे जप करावा. असे केल्याने संतान सुख प्राप्त होते. त्यानंतर लड्डू गोपालांना माखन मिश्री अर्पण करून त्यातील थोडी माखन मिश्री लहान मुलांना खायला द्यावे. तर माखन मिश्री तुमच्याकडे नसेल तर जे काही लड्डू गोपालाला पदार्थ आवडतात ते अर्पण करून ते लहान मुलांना खायला द्यावे. असे केल्याने तुमची इच्छा लवकर पूर्ण होते. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम नमः शिवाय टाईप करा आणि लाईकसुद्धा करा. तर मैत्रिणींनो, पुत्रदा एकादशी दिवशी तुम्हाला हे उपाय जे जमतील ते उपाय तुम्हाला घरच्या शिवलिंगावरती जमत असतील करा, नसेल तर शक्य असेल मंदिरात जाणे तर मंदिरात जाऊन हे उपाय नक्की करा. तर यामध्ये आपण कुठेही अंधश्रद्धा पसरवत नसून जे आध्यात्मिक पुराणात, शिवपुराणात, पद्मपुराणात ज्या काही उपाय माहिती सांगितली जाते तेच मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तर नक्की आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा आणि शेअर करा. धन्यवाद.